पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखालील संस्थेच्या जमिनीचा वापर आणि कारभारावर प्रश्नचिन्ह. व्ही एस आय चौकशीचा नेमका राजकीय वाद काय आहे? राज्य सरकारचा अनुदानाचा पैसा व्यवस्थित वापरला जातो की नाही? संस्थेचा मालमत्ता ऊस आणि साखरेचे संशोधनासाठी वापरले जातात की इतर उद्योगधंद्यांना वापरले जातात याची चौकशी लावण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नियुक्त समिती नेमण्याचे आदेश दिल्याने राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट शरद पवार हे या संस्थेचे अध्यक्ष तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे या संस्थेच्या विश्वस्त मंडळावर आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कारभारावर शेतकरी नेत्यांकडून टीका होत होती. या संस्थेची चौकशीची मागणी अनेक दिवसांपासून प्रलंबित होती. सोमवारी साखर उद्योगासंदर्भात झालेल्या बैठकीत या संस्थेच्या कारभारावर आक्षेप घेण्यात आला. या संस्थेला राज्यात तेवढे उद्योग गळून गेले त्या प्रकारच्या तक्रारींपैकी एक प्रकार म्हणून बघितले जात आहे आणि ती अनुदान स्वरूप रक्कम दिली जाते. या पैशांच्या आर्थिक व्यवस्थापनावर आक्षेप घेण्यात आले आहेत. याची चौकशी लवकरच होणार असून दोन महिन्यात अहवाल सरकारला दिला जाणार आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला अत्यल्प दरात भाडेपट्ट्यावर खूप मोठी जमीन आहे. तिचा वापर केवळ ऊस आणि साखर उद्योगासाठीच होतो का, यावर आक्षेप आहेत. शिवाय साखर कारखाने आणि शेतकऱ्यांना संस्थेच्या संशोधनाचा काही फायदा होत नाही अशी देखील टीका होत आहे. त्यामुळे संस्थेची कार्यपद्धती बदलण्याची आणि ती अधिक पारदर्शक करण्याची मागणी करण्यात येत आहे.